नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव मानकापूर CRC पातळीवरील क्रीडा स्पर्धेत बोरगाव येथील PM Shri सरकारी मराठी उच्च प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्तम कामगिरी करत शाळेचे नाव उंचावले आहे. बोरगाव व कसनाळ येथे पार पडलेल्या क्रीडा स्पर्धेत या शाळेच्या मुलींनी विविध खेळामध्ये चमकदार यश संपादन केले. CRC पातळीवरील क्रीडा कबड्डी स्पर्धेत मुलींनी प्रथम क्रमांक पटकावून तालुकास्तरीय स्पर्धेसाठी निवड निश्चित केली. तसेच बोरगाव मानकापूर CRC पातळीवरील स्पर्धेत कुमारी आराध्या पवार हिने 100 मीटर धावण्याच्या शर्यतीत द्वितीय क्रमांक पटकावून पुढील तालुकास्तरीय स्पर्धेसाठी पात्रता मिळवली. याशिवाय मुलांच्या आणि मुलींच्या रिले स्पर्धेतही विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत द्वितीय क्रमांक मिळवून शाळेचा गौरव वाढवला. या उल्लेखनीय यशामुळे शाळेच्या परिसरात आनंदाचे वातावरण असून सर्व शिक्षक, पालक व ग्रामस्थांकडून विद्यार्थ्यांचे अभिनंदन होत आहे. या विजयानंतर शाळेचे क्रीडा शिक्षक श्री DT Hegde, मुख्याध्यापक श्री RM Pakale, शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष श्री शिवाजी भोरे तसेच सर्व शिक्षक व सहकाऱ्यांनी विद्यार्थ्यांचे मनापासून कौतुक करत त्यांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.